7 ऑगस्ट. भगवंताचे स्वरूप ज्याला समजले त्याला सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी आनंदच दिसेल. नुसत्या शास्त्रपठणामुळे होणाऱ्या ज्ञानापेक्षा भक्ती ही निश्चितच श्रेष्ठ आहे. भक्ती म्हणजे परमात्मा स्वरूपाचे परमप्रेम होय. कर्म, ज्ञान, योग ही साधने असून भक्ती हे साध्य आहे. कर्ममार्गामध्ये नुसते कर्म बरोबर करण्याच्या हिशेबात मन अडकून जाते, म्हणून नुसता कर्ममार्गी कर्मठ व जड बनतो व त्याला भगवंताचा विसर पडतो. योगामध्ये वृत्तींना आवरून धरण्याची खटपट करावी लागते. वृत्ती आवरणाऱ्याला भगवंताचे प्रेम असेलच असे सांगता येत नाही. वृत्ती शांत झाल्या म्हणजे मन शून्याकार होते. ज्ञानमार्गामध्ये आत्मानात्म विचाराला प्राधान्य असल्याने तेथे बुद्धीच्या सामर्थ्याला फार भर असतो. पण मायेचा जोर फार विलक्षण असल्यामुळे साधकाला ती केव्हा फसवील याचा नेम नसतो. ज्ञानमार्ग तसा फार कठीण आहे. ज्ञानमार्गी माणसाला अभिमानाची बाधा लवकर होते. तो माझे मतच तेवढे खरे असे धरून चालतो. ज्ञानी मनुष्य जगताला मायाकार्य समजतो, म्हणजेच जगत मिथ्या आहे असे मानतो. परमात्मा जर सर्वव्यापी आहे तर हे जगत त्याच्यामध्येच असले पाहिजे. म्हणून खरा भक्त या सृष्टीला मिथ्या न मानता भगवंताची लीलाच समजतो. या सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी भगवंताचा महिमा, त्याचे विभूतिमत्व व त्याचा आनंद भरलेला दिसून येतो. भगवंताचे स्वरूप ज्याला समजले आहे त्याला असेच दिसेल यात शंका नाही. इतकेच नव्हे तर सृष्टीमधील सौंदर्य, माधुर्य, मनोहर भाव, पावित्र्य आणि प्रेम पाहून जीव मोहित होतो. पण सृष्टीमधील विभूती रूपांची उपासना करून जीवाची तृप्ती होत नाही, कारण विभूती हे साक्षात भाव नाही. म्हणून भगवंताच्या साक्षात गुणांची व भावांची जरुरी आहे. त्याच्या प्राप्तीने जीवाची तृप्ती होते. मात्र सौंदर्याने व माधुर्याने भरलेले हे भगवंताचेच रूप आहे हे समजण्यास त्याला भगवंताचे नाम देणे जरूर आहे.
कारण त्या रूपाला भगवंताचे नाम दिले नसेल तर ते रूप मायावी राक्षसाचे देखील ठरेल. कुंभाराने एकाच मातीपासून अनेक प्रकारची भांडी तयार केली. प्रत्येक भांड्यात मातीशिवाय दुसरे काहीच नाही, तरी प्रत्येक भांड्याचे नाव निराळे. तुकाराम बुवा एवढे मोठे संत बनले, पण भगवंत सर्व ठिकाणी व्यापून आहे म्हणून ते विठोबाला राम म्हणाले नाही किंवा दत्ताला महादेव म्हणाले नाही. रूपाची ओळख खऱ्या नामानेच होते. जगत हे भगवंतापासून भिन्न नाही. जगतात आढळणारी सर्व रूपे भगवंताची आहेत. प्रत्येक वस्तूमध्ये तिचे मूलद्रव्य आणि तिचे रूप ही दोन अंगे दृष्टीस पडतात. पदार्थाला आकार आला तर नाव देता येते. आधी आकार तयार होऊन मग त्याला नाव प्राप्त होते. परंतु खरे सत्य जर आपण बघितले तर देशकालाच्या पलीकडे जे कायम राहते ते खरे सत्य. प्रत्यक्ष आकाराला आलेली अनेक रूपे नाहीशी झाली तरी त्याचे नाव टिकून राहते. म्हणजे नाम हे देशकालाच्या मर्यादेच्या पलीकडे असते, म्हणून ते रूपापेक्षा जास्त सत्य होय व जे सत्य आहे ते श्रेष्ठ असलेच पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळी म्हणजे भगवंताचे नाम होय. म्हणून आपली वृत्ती नामामध्ये गुंतवून ठेवावी. जय श्रीराम.